एरवी हरिनामाच्या गजरात न्हावून निघणारे विठ्ठल मंदिर आज तिरंगी रंगात न्हावून निघत आहे. आपण बघू शकतो, संपूर्ण विठ्ठल मंदिराला आकर्षक अशी तिरंगी रोषणाई करण्यात आली आहे, तिरंगी सजावट करण्यात आली आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण विठ्ठल मंदिराला तब्बल 2 टन फुलांपासून तिरंगी रंगांची फुलावट सजावट करण्यात आली आहे. पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांनी ही संपूर्ण सजावट विठ्ठल मंदिराला केली आहे. आपल्यासोबत पुणे येथील भाविक सचिन चव्हाण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय भावना आहे. नमस्कार, काय भावना आहे तिरंगी रोषणाई करण्याची? तिरंगी
काय भावना म्हणजे आज तुला स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आम्हाला सजावट करण्याचा योग आला, हेच मोठं भाग्याचा विषय आमच्यासाठी.
किती वर्षापासून ही सजावट करताय?
जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालं आपण ही सजावट करतो.
किती फुलांचा वापर यामध्ये केलेला आहे?
जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून आपण ही सजावट केली.
कोणकोणती फुलं आहेत?
झेंडू आहे, शेवंती आहे, कारनेर आहे, आस्टर आहे, असे विविध फुलांचा वापर करून आपण ही सजावट केलेली आहे.
आपण बघितलं तर तब्बल 2 टन फुलांपासून फुलांचा वापर करून आकर्षक अशी तिरंगी सजावट या ठिकाणी पुणे येथील भाविकाकडून करण्यात आली आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.